नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 1 जानेवारी. तर सगळ्यांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आपण आलो आहे किल्ले रायरेश्वर, ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तर अशा महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीपासून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात. आपण जिथं पायथ्याला गाडी लावली ना, तिथून आपण 7 मिनिटात वरती ट्रेक करून आलो. आणि हा समोर दिसतोय ना रस्ता, हा आपल्याला डायरेक्ट घेऊन जातोय मंदिरापाशी. तर आज आपण फक्त दर्शनाला आलोय. याचा व्हिडिओ आपण डिटेलमध्ये पहिलाच बनवला आहे. आता आपण आपली तिसरी वेळेस आहे या किल्ल्याला यायची. आणि आता जानेवारीमध्ये आलो आहे, त्याच्यामुळं पूर्ण वातावरण किल्ल्यावर एकदम भारी आहे. याच्या आधी आपण पावसाळ्यात आलो 2 वेळेस. आपला 2 महिन्यातून ट्रेक आहे हा, कारण आपलं 2 महिने खडा झाला आहे ट्रेकला. आता परत एकदा आपण नवीन सुरुवात करून नवीन आता ट्रेक चालू करायचे चांगले. किल्ल्याच्या समोरच इकडं बघा केंजळगड आहे. केंजळगड बी आपण 3-4 वेळेस केलेला आहे. पावसाळ्यात एकदम भारी वातावरण होतं आणि आता ह्या टायमिंगला पण एकदम भारी आहे. इथलं पूर्ण तलावही भरलेलं होतं त्यावेळेस पावसाळ्यात, आता नाही. इथं प्यायचं पाणी आहे. या आजी पण घेऊन चाललेत पाणी प्यायला. इकडं जे गाव आहे ना तिकडं. आजी सगळ्या गावाला इथूनच पाणी नेतात का प्यायला?
हो, सगळ्या गावाला नाही, हे एका वाडीला.
इथं वरती काय मोठं गाव आहे का मग, का वाड्या वाड्या आहे सगळ्या?
वाड्या वाड्या.
गाईज, आपण आता 10 मिनटं चाललो ना, 10 मिनटात आपल्याला आता ही वाट घेऊन आली आपण आता मंदिरापाशी. जे मेन मंदिर आहे ना, शिव मंदिर, तिथपर्यंत पोचून जातो आता. आलोतच. हे बघा पलीकडं मंदिर, मंदिराचं जीर्णोद्धारचं काम चालू आहे, दिसतंय का? आणि आपण आज खास फक्त दर्शनासाठी आलोय. मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे बघा. इकडं काम चालू आहे सगळं.
पार्वती पते.
महादेव. रायरेश्वर मंदिराचं आपलं दर्शन झालं आता. आज थोडा 1 जानेवारी असल्यामुळं थोडा क्राऊड आहे.
सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा.
जय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. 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 आपलं रायरेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता चाललोय पांडवकालीन लेणी पाहायला. तर हा रस्ता मंदिराच्या समोरूनच रस्ता आपल्याला जातोय सरळ पुढं. आपण तीन वेळेस या किल्ल्यावर आलो, तीन वेळेस आपलं ते पांडवकालीन लेणी आपले राहिले. तर आज आपण आता ते बघून घेऊ. पलीकडे एक वस्ती आहे, तिकडची एक वाडी. आता इकडं समोर एक गाव दिसते, इकडं पण एक वाडी. पूर्ण असं मोठं पठार आहे. वरती शेती पण आहे, सगळी पूर्ण भाताची शेती. आता इथं गहू, ही समोर बघा गव्हाची शेती. अरे इकडं आहे, इकडे वाटतं, इकडे काय सरळ पुढं. मंदिरापासून 10 मिनटं झालं चालतोय आपण, 10 मिनटात आलोय आपण. आता पुढं आता दिसेल आपल्याला. तिकडे तुम्हाला दिसतोय का तो आहे बघा केंजळगड. केंजळगड समोर दिसतोय आपल्याला. पूर्ण असं जंगल टाईपच म्हणता येईल असं. भारी वाटते पण एकदम असं चालायला. दुपारचे आता 12 वाजलेत, आपण पोचतोय जाता तिथे जे आपल्याला पांडवकालीन लेणी आहे तिथं. सकाळपासून ऊन नव्हतं, आता थोडं ऊन चपकायला जरा जरा.
बघा अशी वाट काढत काढत आपण आलोय आता. पोचलोय वाटतं आपल्याला, दिसायला आपल्याला झेंडा तिथं
पूर्ण एअरलॉक म्हणजे एक 5-10 मिनिटात मध्ये येते, 5 मिनिटात येते असं काही भरलं. मी स्लोप कसा केलं की ते आता तुम्ही तिथं डायरेक्ट येणार.
दिसलाय झेंडा, दिसलाय आपल्याला.
जरा तो लवकर यायला पाहिजे तुम्ही. नाही ना. हां हां, हे केला का? व्हेंट काढलाय.
तो प्रोसेस त्यांची देते.
कंडेन्सरचा वेट नाही म्हणतो मी तुम्हाला. रिटर्नच्या लाईनचा व्हेंट प्लॅन काढलाय.
हे बघा समोर दिसतंय ते झेंडा तर दिसलाय.
काय करा,
इथंच आहे पांडवकालीन लेणी.
तिथून एक टॅपिंग मारा हाफ इंचाचं आणि त्याला एक टोपण लावा.
इथं पण येऊन राहिलेत बाबा.
आता लूप घ्या, लूप घेऊन खाली काढा. तो 100% ते ते कराच, ते तुम्हाला करावं लागेल. एक ड्रेन पॉईंट आणि एक व्हेंट पॉईंट रिटर्नच्या लाईनला.
आलोच बघा एवढं 10 मिनिटं आपण तिकडून चालत येऊन.
आहे का?
हे आहे पांडवकालीन लेणी. पुढं पाणी, त्याच्यामुळे आपल्याला काय जाता येणार नाही.
बघ की कसं असतं.
पुढून दिसतंय जायला तिकडं.
सिंहगडवरती याच्या खाली आहेच की राजाराम महाराजांचा आपण.
हां, पण बघायचं राहिलं होतं, बघितलं आता चौथी वेळेस येऊन किल्ल्यावर. पांडवकालीन लेणी बघून आता आपण रिटर्न निघालोय तिकडं आपल्या रायरेश्वर मंदिराकडे. सरळ 10 मिनिटात आता तिथं जाऊन पोचतोय आपण. मित्रांनो, ही बघा शाळा रायरेश्वर जिल्हा परिषद. दोनच वर्ग आहेत, त्याच्यावर लिहिले बघा शिवनेरी रायगड. हे बघा इथं ग्राउंड, एकदम भारी शाळा आहे ना. 10-11 जणच वाटतात, 10 7-8 जणच आहेत.
आयला शाळा एकदम भारी वाटते बरं का. पण आयला असाच आपल्याला जर शिक्षकाचा जॉब असता ना तर आपण अशीच शाळा बघितली असती. कसलं भारी, किती भारी वाटते. वरती दोनच क्लास आहेत, 10 जणच असतील तेवढेच. आता आपण चाललोय ते सात माती तिकडं आहे ना, ह्या वस्तीच्या पलीकडे ते, तर तिकडे जाऊ आता आपण. ते पण राहिलं होतं आपलं. हे बघा, हा रस्ता घेऊन जातोय आपल्याला तिकडं. 7 प्रकारच्या वेगवेगळ्या माती.
विशाल, जरा जुनी संस्कृती दाखव, जुन्या टाईपची घरं बिरं दाखव, कूड दाखव.
हा राव, ते राहिलं. इकडे बघा मित्रांनो, जाताना आपण बघूच परत. पूर्ण पाला यावरचं काय त्याला म्हणतात ते, झाडं बिडं तोडून त्याचा पाला बिला करून त्याची भिंती बनवल्यात त्यांनी. तर असं आहे ना, वेगळ्या वेगळ्या कुठल्या तरी दुनियेत आल्यासारखं वाटाले. हे बघा, पूर्ण असा नदी टाईप म्हणता येईल ना त्याला, वगळाटा टाईप असा रस्ता आहे. ह्या किल्ल्यावरचे जे मेन मेन गोष्टी आहेत ते आपल्या सगळ्या होऊन जातील आता.
देत नाही लोक.
मित्रांनो, पोहोचलोत आपण 7 रंगाच्या मात्या. समोर दिसतो इथं, इकडं पण आहे. हा एक कलर, हा एक, हा एक, हा एक, हा एक. पुढे जाऊन बघू.
आम्ही कसं आमची प्रगती
हा एक कलर दिसते.
म्हणजे हे प्रॉब्लेम अरे एवढं 50-100 कोटीचा टर्नओव्हर.
पैसे वाचून घ्या.
हे बघा. तर मित्रांनो, ते 7 कलरच्या माते आपण बघून आलोय. आता मंदिरापाशी जरा वेळ बसलो होतो, तर आता आपण निघालोय रिटर्न. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.